नमस्कार मंडळी, मी सुधीर देवरे, आयुष बिल्डकॉन हे पार्टनरशिप फर्म असून आमची गेल्या पाच वर्षापासून आम्ही ह्या फील्डमध्ये काम करतो आहे. अ, ह्या पाच वर्षात आम्ही अ, एक पाच प्रोजेक्ट आम्ही पूर्ण केलेले आहे आणि लो- ग्राहकांना अ, परवडेल, आवडेल असे घर आणि परवडेल असे दर अशी वास्तू आम्ही अ, पंचवटी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि आपलं पंचवटीमध्ये अ, गोकुळ हाईट म्हणून आपण वन फ्लोर वन फ्लॅट असं थ्री बी एच केचे प्रशस्त असे फ्लॅट निर्माण केलेले आहे आणि ते वास्तुशास्त्राप्रमाणे आम्ही ते निर्माण केलेले आहे. तर त्याच्यात आपण ॲम्युनिटीज असे देतो आहेत की सी सी टी व्ही पार्किंगला आणि सोलर पॅनल देतो आहे, परत व्हिडिओ डोअरबेल देतो आहे. अ, असं प्रशस्त अशी पार्किंग त्या ठिकाणी देतो आहे. परत त्याच एरियामध्ये अ, तीन प्रोजेक्ट अजून आहे. ड्रीम कॅसलच्या मागे नंदन हाईट म्हणून आहे, वन फ्लोर वन फ्लॅट, ती पण सहा फ्लोअरची बिल्डिंग आहे. त्याच्यात पण चौदाशे तीस एरिया थ्री बी एच केचा आहे. तिथं प्रशस्त पार्किंग आहे, ॲम्युनिटीज पण सुविधाही बऱ्यापैकी दिलेल्या आहे. तिथं पण C C T V, solar panel, video doorbells अशा सुविधा दिलेल्या आहेत. तर लोकांना आवडेल असं घर आणि परवडेल असं दर हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही लोकांना सेवा देत असतो. आणि गेल्या आता या पाच वर्षात जे रो हाऊस बनवले आहेत, तिथले जे कस्टमर आहेत त्यांना समाधान वाटले, त्याच्यामुळे त्याच्यानुसार आम्ही पुढील पाऊल अ, टाकलेले आहेत. One floor one floor flat ही स्कीम लोकांच्या सुविधा आणि गरजा लक्षात ठेवून हे पुढील आम्ही प्रोजेक्ट निर्माण करत आहेत. दुसरा उद्देश म्हणजे हे कंपनी स्थापन करायचा आमचा की पहिले आम्ही अनुभव घेतला की अ, दहा वर्ष अनुभव घेतल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही लोकांच्या गरजा आणि सुविधा लक्षात ठेवून ही वन फ्लोर वन फ्लॅटची स्कीम ही आयुष बिल्डकॉन ह्या फर्मच्या माध्यमातून निर्माण केली. अ, सोबत आपल्या अ, हिरावाडी अमृतधाम रोडला एस एस डी नगर रेशमबंधनच्या अ, मंगल कार्यालयाच्या मागे अकरा फ्लॅटची अपार्टमेंट आपण बनवलेले आहे. तर त्याच्यात टू बी एच के अकराशे एरिया आणि थ्री बी एच के पंधराशे एरिया. त्याच्यात असं भारीपैकी आपण ॲम्युनिटीज देतो आहे, C C T V, solar panel, परत व्हिडिओ डोअरबेल्स, प्रशस्त अशी पार्किंग आणि लोकांना आवडेलच असं घर आणि परवडेल असं दर ह्या उद्देशानेच त्या ठिकाणी आपण पहिले सहा फ्लोअरचे बनवत होतो, पण आता अकरा फ्लोअरची आपण ती बिल्डिंग बनवलेली आहे. तर लोकांनी निश्चितच त्या संधीचा फायदा घ्यायचा आणि आपल्या प्रोजेक्टला व्हिजिट करायची. आणि दुसरा विषय म्हणजे आज रोजी दिंडोरी रोड राज स्वीटच्या समोर अ, देशदूतचा एक्सपो, आपण रिअल इस्टेटचा एक्सपो त्या ठिकाणी अ, झालेला आहे. तर आपला अकरा नंबर स्टॉल ह्या ठिकाणी सर्वांनी व्हिजिट करायची. आयुष बिल्डकॉन म्हणून हा स्टॉल आहे, तर याचं एकदा व्हिजिट करा आणि जर अधिक माहिती असेल तर त्या ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडनं माहिती घ्या. धन्यवाद.